S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर तालुक्यात कोरोनाबाधितांची संख्या ही वाढतच असून ती आता तीनशे आठच्या वर पोहोचली आहे. त्यातील दोनशे सहा रुग्ण हे पूर्ण बरे होऊन घरी परतले आहेत, तर तालुक्यात आठ रुग्ण हे कोरोनाचे बळी ठरले आहे. त्यातच गुरुवार दिनांक सोळा जुलै रोजी सुमारे तेरा रुग्ण हे कोरोनामुक्त होऊन त्यांना उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयातून घरी सोडण्यात आले आहे. यावेळी बरे झालेल्या रुग्णांनी आरोग्य विभागाचे आभार मानले आहे. गेल्या दोन ते तीन दिवसात तालुक्यातील कोरोनाबाधितांची संख्या ही झपाट्याने वाढत असून त्यामुळे ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय हे हाऊसफुल झाले आहे. येथील रुग्णालयात केवळ शंभर रुग्णांसाठी जागा असून सध्या चौऱ्याण्णव रुग्णांवर उपचार सुरू आहेत. मात्र कोरोनाबाधितांच्या संपर्कातील इतर व्यक्तींना देखील रुग्णालयात दाखल करून घेत त्यांची थुंकी तपासणीसाठी पाठवण्यात येत असल्याने काहींना रतन इंडियाच्या विश्रामगृहात सुरू केलेल्या कोविड सेंटरमध्ये ठेवण्यात येत आहे. कोरोनाबाधितांची संख्या जर याच वेगाने वाढत चालली तर लवकरच येथील कोविड सेंटरही हाऊसफुल होणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. असे असतानाही ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातून बरे होणाऱ्यांची टक्केवारी ही पंच्याहत्तर टक्के आहे. त्यामुळे बरे होऊन घरी परतणाऱ्या संख्येत गुरुवार दिनांक सोळा जुलै रोजी तेरा रुग्णांची वाढ झाली आहे. त्यांना पूर्ण बरे करून घरी पाठवण्यात आले आहे. यावेळी बरे झालेल्या रुग्णांनी आरोग्य विभागातील सर्व कोविड योद्धांचे मनपूर्वक आभार मानले व तेथील सोयी सुविधांबाबत डॉक्टर्स, नर्सेस, आरोग्य कर्मचारी व सफाई कर्मचारी यांचे आभार मानले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
प्रथम दहा दहा तारखेला माझे कोरोनाचे रिपोर्ट आले. अ, कोरोनाचे रिपोर्ट दहा तारखेला आल्यानंतर चार वाजता कळलं. सुरुवातीला खूप अ, बेचैन झालो, पण इथं आल्यानंतर हॉस्पिटलमध्ये कोरोना खूप किरकोळ आजार आहे. सर्दी खोकला इतकं यापेक्षा वेगळं काहीच नाही, घाबरण्यासारखं काहीच कारण नाही. ज्यांनी वास्तू उभारली असे सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांचे मी खूप खूप आभार मानतो. या वास्तूमुळे आम्हाला सर्वांना इथं व्यवस्थित ट्रीटमेंट भेटली आणि हॉस्पिटलच्या सर्व कर्मचाऱ्यांनी खूप खूप सहकार्य केलं, खूप चांगली ट्रीटमेंट दिली. सर्व कर्मचाऱ्यांचे, डॉक्टरचे, पवार मॅडमचे खूप खूप आभार. आणि इथून पुढे कोरोनाला घाबरण्यासारखं काही नाही आहे. येत्या काळात कोरोना सर्दी खोकल्यासारखा आजार होईल, त्यामुळे कुणीही कोरोनाला घाबरू नये.
आणि कुठल्याही प्रकारचे सिमटम्स आपल्यात जाणवल्या जाणवल्या पूर्ण डॉक्टरांना जाऊन भेटा, संपूर्ण ट्रीटमेंट केलं जाईल, काही एक प्रॉब्लेम येत नाही. हॉस्पिटलची स्वच्छता खूप सुंदर आहे. हॉस्पिटलमध्ये सर्व सोयी आहे. कुठल्याही प्रकारचं कारण खाजगी हॉस्पिटलमध्ये जाण्यात नाही आहे. आपल्या तालुक्यात सर्व सोयीसुविधा आहे. रिकामी खाजगी हॉस्पिटलला जाऊ नका. इथं कुठल्याही प्रकारची कमी नाही आहे. पवार मॅडम असेल, ठाकरे मॅडम असतील, स्वतः लक्ष घालतात. कुठल्याही प्रकारची काळजी करण्याचं कारण नाही.
मी पांढुर्ली येथून आले, सिन्नर तालुक्यातली. माझे जेव्हा पहिल्यांदीच न रिपोर्ट आले पॉझिटिव्ह कोरोनाचे, तेव्हा अक्षरशः माझ्या पायांखालची जमीन सरकली होती. पण इथं आल्यावरती मला कळले की कोरोना हा आजार एकदम किरकोळ आजार असल्यामुळे कोरोनाला घाबरायचं नाही, आपण त्याच्यावर मात करायची, त्याला लढा द्यायचा आणि पुढे जायचं. या हॉस्पिटलमध्ये सर्व डॉक्टर, कर्मचारी, सिस्टर, त्यांचा स्टाफ, तसेच ठाकरे मॅडम, पवार मॅडम यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. त्याच्यामुळे मी त्यांचेही खूप आभार मानते. ज्यांनी हे हॉस्पिटल उभारले असे माणिकराव कोकाटे साहेब यांचेही मी खूप मनापासून आभार मानते.
ॲक्च्युली या हॉस्पिटलमध्ये आल्यावर एकच मोठी एनर्जी का ती पॉझिटिव्हिटी. किती मोठा आजार असला तर पॉझिटिव्हिटी इतकी हॉस्पिटल आणि स्टाफमध्ये का आपला फिफ्टी पर्सेंट जो डिसीज आहे तो तिथेच जातो. त्यामुळे मला इथे येऊन एकदम भारी वाटलं आणि सगळ्यात मेन म्हणजे पॉझिटिव्हिटी आल्यामुळे फेस करण्याची ताकद आली.
अ, मला इथं हे एवढंच सांगायचं आहे की कोरोना हा आजार इतका काही गंभीर नाही आहे की त्याला कुणीही घाबरून जावं असं. काय आहे, लोकांनी त्याचं म्हणजे खूप बाऊ केलेला आहे. साधारण पॉझिटिव्ह आजार आल्यानंतर सुद्धा लोक त्यांचा तिरस्कार करतात. मला पहिली ही गोष्ट सांगायची की कोरोना कुणालाही होऊ द्या, पण त्याचा तिरस्कार कोणी करू नका. गावातल्या लोकांना माझं हेच सांगणं आहे की कोरोना हा आजार काही गंभीर नाही आहे, फक्त त्याचा तिरस्कार, त्या व्यक्तीचा तिरस्कार कोणी केला नाही पाहिजे. आज आम्ही इथं, मी शनिवारपासून इथं आलेले आहे, तर इथले सगळे स्टाफ वगैरे, डॉक्टर वगैरे सगळे काही चांगले आहे, सगळी ट्रीटमेंट आम्हाला चांगल्या व्यवस्थित प्रकारे मिळाली. पण खेद इतकाच वाटतो की गावातले लोक समजून घेत नाही. त्यांनी समजून घ्यायला पाहिजे की हा आजार इतका काही गंभीर नाही आणि तिरस्कार कुणीही त्या व्यक्तीने करायला नाही पाहिजे.
नमस्ते, मी डॉक्टर खैरनार, नगरपालिका दवाखाना सिन्नर. परिषद हद्दीतले होते आणि सहा हे ग्रामीणचे होते. तर अकरा पेशंटना डिस्चार्ज देताना आम्हाला तसा आनंदही झाला आणि परत एक दोन मिनिटापूर्वी दुःखाची बातमी अशी समजली की आज एकवीस पेशंटचे रिपोर्ट्स पॉझिटिव्ह आले आहेत. म्हणजे त्यातले सहा हे शहरातले आहेत आणि पंधरा हे रुरलचे आहेत. असे एकवीस म्हणजे आपण सोडतो त्यापेक्षा म्हणजे डिस्चार्ज पेशंट अकरा झाले, पॉझिटिव्ह पेशंट एकवीस झाले, म्हणजे हा रेशो अजून वाढतोच आहे. तर ही नक्कीच चिंतेची बाब आहे आपल्या शहरासाठी किंवा तालुक्यासाठी. त्यामुळे आपली ही चेन ब्रेक होण्यासाठी आपल्याला शंभर टक्के खूप प्रयत्न करावा लागणार आहे आणि त्यासाठी आपण शंभर टक्के पूर्ण तालुक्याने म्हणजे मागे डब्ल्यू एच ओने दिलेल्या गाईडलाईनप्रमाणे परत परत तेच सांगावं लागतं की मास्क सगळ्यांनी वापरावा, नंतर सॅनिटायझरचा वापर करा, गर्दी करणे टाळा. हे छोट्या छोट्या गोष्टी जरी आपण परत परत त्या सोप्या गोष्टी आहेत म्हणून त्या कदाचित क्षुल्लक वाटत असाव्या, पण करोनाची चेन ब्रेक करायला ह्याच गोष्टी हेच त्याचं अस्त्र आहे. बाकी ते ते सोडून दुसरं काही तिसरं करायची गरज नाही किंवा काही खूप मोठी काही क्रांती करायची अशी काही गरज नाही. साधं आपण गर्दी टाळा, मास्क वापरा, सॅनिटायझरचा वापर करा, इतक्या सोप्या सोप्या जरी सूत्री आपण वापरल्या तरी आपण करोनावर शंभर टक्के विजय मिळू शकतो, पण तेही होत नाही. आज डिस्चार्ज दिलेल्या पेशंटपैकी एका महिलेने तिची व्यथा मांडून दाखवली की ग्रामीण भागात शक्यतो गेल्यानंतर करोना पेशंटकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन जास्ती असा विचित्र आहे किंवा लोक तिरस्काराने त्या घराकडे किंवा त्या कुटुंबाकडे किंवा त्या व्यक्तीकडे बघतात. तर त्यामुळे लोकांनी करोना तसा आजार आत्ताच काही काही पेशंट त्यांचं मनोगत व्यक्त केलं की तसा साधा आजार आहे, सर्दी खोकला असावा इतका साधा आजार आहे, तरी पण लोक आणि हा आजार दिवसेंदिवस कॉन्टॅक्टमुळे किंवा शिंकल्याने स्पर्शामुळे हा पसरतोय. त्याच्यामुळे हा आजार कोणाला झाला तरी एक सोशल स्टिग्मा लोकांमध्ये वाढवू देऊ नका. म्हणजे बाकीच्या त्याच्या नातेवाईकांनी, त्याच्या आप्तेवाईकांनी, गाववाल्यांनी त्या पेशंटची खूप तिरस्काराच्या भावनेने नक्कीच वर्तणूक करू नका, जेणेकरून लोकांना त्याचा गिल्ट यावा, लोकांना त्याबद्दल. आणि त्यामुळे काय होतं की करोना पॉझिटिव्ह एखादा पेशंट निघाला की त्याला खूप असं असं वाटतं की आता आपलं खूपच सगळं संपलंच, किंवा मध्ये मध्ये काही काही सुसाईडच्या केसेस पण ह्या सोशल स्टिग्मापोटी बाहेर झाल्या. तर असं समाजाने असं वागू नये, असं त्यांना तिरस्कार तिरस्कार जोगी वागणूक देऊ नये, जेणेकरून लोक सुसाईड किंवा अशा लोकांची टेंडन्सी वाढतील. तर एवढीच मला आजच्या या बाईटमधून एक निवेदन लोकांना करायचं आहे.